तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Hiwarkhed शहरातील जुने बसस्थानक परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात महाराष्ट्र राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांना 30 जानेवारी 2026 रोजी संध्याकाळी 6 वाजता सर्वपक्षीय श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी हिवरखेड शहरातील सर्वच प्रमुख पक्षांचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी श्रद्धांजलीकरिता आपली उपस्थिती दर्शविली होती. त्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांचे कार्यकर्ते स्वर्गीय अजित पवारांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपस्थितांना अजित पवारांच्या कार्यपद्धतीवर तसेच आपले अनुभव सांगत श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केलं. सर्वपक्षीय श्रद्धांजलीपर कार्यक्रमात सामाजिक संघटनांकडून सुद्धा श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शहरातील सर्व पक्षांचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार, पोलीस पाटील व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, हिवरखेड.